नरडाणा MIDCतल्या RM phosphate and chemical खतांच्या कंपनीचं गोडाऊन कृषी विभागाने सील केला आहे. कंपनीसह गोडाऊनमधील तब्बल 12 विविध कंपनीच्या खतांचे नमुने कृषी विभागाने घेतले असून नमुने प्रमाणित आहेत की अप्रमाणित या तपासणीसाठी कृषी अधिकाऱ्यांनी प्रयोगशाळेत पाठवले आहे. शेतकऱ्यांसह सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारीवरून कृषी विभागाच्या गुण नियंत्रक अरुण तायडे, तालुका गुण नियंत्रक मयूर भामरे यांनी कारवाई केली आहे. याबाबतचा अहवाल कृषी अधिकाऱ्यांनी तयार केला असून पुढील कारवाईसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठविला असल्याची माहिती जिल्हा गुण नियंत्रक अधिकारी अरुण तायडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. खतांच्या गोण्या तब्बल 2 दिवस गायब. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या कारवाई दरम्यान पहिल्या दिवशी कृषी अधिकाऱ्यांच्या पाहणीत आढळून आलेल्या शेकडो खतांच्या गोण्या दुसऱ्या दिवशी गायब झाल्याने चांगलीच खळबळ उडाली. कृषी अधिकाऱ्यांनी वारंवार कंपनीच्या अधिकाऱ्यांना विचारणा करूनही गायब झालेल्या खतांच्या गोण्या आढळून आल्या नाहीत. अखेर कृषी अधिकाऱ्यांनी तंबी दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी खतांच्या गोण्या समोर आल्याने कंपनीवरचा संशय आणखी बळावला. 12 खतांचे नमुने घेतले, प्रयोगशाळेत पाठवले. सामाजिक कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारीनुसार सदरच्या कंपनीतील खते प्रमाणित आहेत की अप्रमाणित हे तपासण्यासाठी तब्बल विविध कंपनीच्या 12 खतांचे नमुने कृषी विभागाने ताब्यात घेत तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहे. प्रयोगशाळेचा अहवाल येईपर्यंत गोडाऊन सील. कृषी अधिकाऱ्यांनी घेतलेले नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहे. प्रयोगशाळेतील अहवाल येईपर्यंत संबंधित कंपनीच्या गोडाऊन सील असेल, अशी माहिती गुण नियंत्रक अरुण तायडे यांनी दिली आहे. 3 दिवसांच्या कारवाईनंतर पंचनामा. कृषी विभागाने तब्बल 3 दिवसांच्या कारवाईनंतर पंचनामा तयार केला असून या पंचनाम्यात त्यांनी बऱ्याच गोष्टी नमूद केल्या आहेत. कागदपत्रांच्या अनियमितता असल्याची प्राथमिक माहिती देखील कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे. पुढील कारवाईसाठी वरिष्ठांकडे अहवाल पाठवला आहे. कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून चूक मान्य. कृषी अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीनंतर खतांच्या शेकडो गोण्या कृषी अधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीशिवाय शिफ्ट केल्याची कबुली कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे कंपनीबाबतचा सावळा गोंधळ चांगलाच वाढला आहे. 3 दिवसांच्या कारवाईनंतर कृषी विभागाने संबंधित कंपनीचा पंचनामा केला आहे. या पंचनाम्याचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवला असून पुढील कारवाई नमुने आल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार केली जाईल, अशी माहिती संबंधित कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे.
आम्ही 29 तारखेला धुळे हे नरडाणाच्या काही परिसरातील आमच्या शेतकरी बांधवांनी आमच्याकडे दूरध्वनीद्वारे आम्हाला सांगितलं की या ठिकाणी RM chemical आणि फॉस्फेट ही जी कंपनी आहे नरडाणा MIDCमध्ये, या कंपनीच्या गोडाऊनमध्ये अवैधरित्या काही माल साठवलेला आहे. तर आम्ही त्या ठिकाणी चौकशीसाठी आलो असता कृषी अधिकारी आदरणीय तायडे साहेब यांना त्या ठिकाणी बोलवून आम्ही ते खात्री केलं की हे नेमकं आहे काय. त्याच्या अगोदर आम्ही त्या ठिकाणी असलेल्या जे गाडी त्या ठिकाणी त्या गाडीतनं माल उतरवत होते, तर त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना विचारलं की हे काय आहे, तर त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले आणि सांगितलं की आम्हाला काही माहिती नाही. त्याच्यामुळे आमचा संशय बळावल्यामुळे आम्ही कृषी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलावलेलं होतं आणि त्यांनी ज्यावेळेस तपासणी केली आणि त्यावेळेस रात्रीचे अंधार झाल्यामुळे त्यांनी यांना कंपनीच्या कर्मचाऱ्यांना सूचना केल्या होत्या. त्याच्यामध्ये किरण पाटील असतील यांना सांगितलं होतं की तुम्ही इथून कुठल्याही प्रकारे जो माल आहे तो हलवू नका. परंतु त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी तो माल त्या ठिकाणावरनं हलवला. त्याच्यामध्ये जे झिंक सल्फेट म्हणून जे गोण्या होत्या, त्या गोण्या त्या ठिकाणावरनं त्यांनी हलवून टाकल्या. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस कृषी अधिकारी व आम्ही आमच्या सहकाऱ्यांसह या ठिकाणी आलो, तर त्यावेळेस त्या त्या गोण्या त्या ठिकाणी नव्हत्या, म्हणून आमचा संशय बळावला आणि त्याच्यानंतर अधिकाऱ्यांनी त्यांना विचारलं की या ठिकाणाहून ज्या गोण्या गहाळ झालेल्या आहेत त्या कुठे ठेवलेल्या आहेत, तर ते सांगत होते की आम्हाला माहिती नाही की आमच्या गोडाऊनमध्ये या गोण्या येतच नाहीत, असं त्यांनी ज्यावेळेस सांगितलं तर कृषी अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये अजून जास्त डाऊट वाटला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जर असं करत नसाल तर आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू. परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही विचारतो, पण रात्रीचे 11 वाजेपर्यंत या ठिकाणी चौकशी चालू होती. त्याच्यामध्ये काल 10 नमुने घेतलेले होते आणि त्याच्यानंतर आज परत 2 नमुने या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. कारण त्यांनी जो माल त्या ठिकाणून गहाळ केलेला होता तो कंपनीत ठेवलेला होता असं त्यांनी सांगितलं दुसऱ्या दिवशी म्हणजे आज. तर आज त्यांनी ट्रॅक्टर भरून त्या ठिकाणी माल आणून ठेवला होता गोडाऊनमध्ये, परंतु गोडाऊन हे कृषी अधिकाऱ्यांनी अगोदरच सील केल्यामुळे त्यांनी सांगितलं की आता आम्ही हे सील काढू शकत नाही, तर हा माल तुम्ही परत कंपनीत घेऊन चला आणि त्या ठिकाणी आपण ते नमुने घेऊ. म्हणून आज कंपनीमध्ये या ठिकाणी आल्यानंतर ते नमुने घेण्यात आलेले आहेत.
आणि मराठा क्रांती मोर्चाचे धुळे जिल्हाध्यक्ष माननीय प्रदीपजी जाधव साहेब यांनी दिलेल्या लेखी अर्जानुसार आम्ही सर्वजण नरडाणा MIDC येथील RM phosphate chemicals यांच्या गोडाऊनला व्हिजिट दिली. 29 तारखेला दिली. त्या दिवशी रात्र तिथं लाईटची सोय नसल्यामुळे त्या दिवशी तिथं नमुने घेण्यात आले नाही. दुसऱ्या दिवशी गेलो असता तर रात्रीतील त्यांचं झिंक सल्फेट जे होतं ते त्यांनी विनापरवानगीने तिथून, त्यांना सांगितलं होतं की इथून कोणतंही खत हलवण्यात येऊ नये, आम्ही सकाळी कारवाई कंटिन्यू करणार आहे. तरी त्यांनी विनापरवानगीने तिथून झिंक सल्फेट त्यांच्या कारखान्यात आणलं होतं. आणि त्या कारखान्यात नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना विचारत होतो, ते म्हणे आम्हालाही माहिती नाही. कारण आणि आज त्यांनी सांगितलं की आमच्या प्रोडक्शन युनिटमधल्या माणसांनी आम्हाला न सांगता ते नेलं. त्याचे आज नमुने एक झिंक सल्फेट जे होतं ते एक इंडस्ट्रियल यूजचं होतं आणि एक ॲग्रिकल्चर यूजचं होतं. दोघांचे आज नमुने घेतलेत. काल एकूण 10 नमुने आणि आज 2 नमुने असे एकूण तालुका निरीक्षक श्री भांबरे साहेब यांनी घेतले आहेत आणि त्यांनी कालचे नमुने आजच लॅबोरेटरीला तपासणीसाठी पाठवले व आजचे नमुने कदाचित आता वेळ मिळाली तर पोस्ट चालू असेल तर आजच पाठवले जातील किंवा उद्या सकाळी पाठवले जातील. आम्ही त्याच्यावरती आता वरिष्ठांना सर्व अहवाल देणार आणि त्यांच्या अहवालानुसार त्यांच्याकडनं त्यांच्या मार्गदर्शनातून ते जशा सूचना किंवा गाईड मार्गदर्शन करतील त्यानुसार यांच्यावर आम्ही कारवाई करू. RMPCLचंच म्हणजे रामा RM फॉस्फेटचंच ते गोडाऊन सील केलेलं आहे आणि सर्व जो माल होता त्यांचा त्याला विक्रीबंद आदेश दिलेले आहेत. पुढील रिझल्ट येईपर्यंत त्याची कुठेही हालचाल किंवा वाहतूक करता येणार नाही किंवा त्यासाठी आपण ते कोणी तिथं एंट्री करू नये किंवा घेऊन जाऊ नये म्हणून त्याला सील केलेलं आहे.
किती नमुने घेतले काल आणि आज?
काल 10 नमुने घेतले, आज 2 नमुने, एकूण 12 नमुने घेतले. ते अहवाल आल्यानंतर त्याचं पुढील कारवाई अपेक्षित आहे.
मेरा नाम GP Sharma है और हमारे जो कृषि गुण नियंत्रक से जो है कल 10 नमूने लिए गए थे और कुछ उसमें डॉक्यूमेंट्स अवेलेबल उस समय नहीं होने की वजह से इमीडिएट हम लोगों ने नहीं दिए थे, तो हमको आज का टाइम दिया गया था कि आपको 12 बजे तक टाइम दिया जाता है कि आप जो है उसके जो डॉक्यूमेंट्स है, लाइसेंस, वो हमें प्रोवाइड करिए। तो हमने इमीडिएट जैसे ही अवेलेबल हुआ हमारे पास में तो हमने उनको अवेलेबल कराया। एक्चुअली वहाँ जो जिंक सल्फेट का जो बोरियाँ देखा गया था वो हमारे एज ए रॉ मटेरियल हम लोग जो प्रोडक्ट बनाते हैं उसमें यूज़ होता है। तो हमारे जो प्रोडक्शन डिपार्टमेंट के जो हमारे कर्मचारी थे उन्होंने उसको जो है मॉर्निंग में, नेक्स्ट डे मॉर्निंग में उन्होंने यूज़ करने के लिए एक्चुअली मंगा लिया, जिसकी जानकारी चूँकि मैं बाहर था तो मुझे नहीं थी, तो मैं आपको प्रोवाइड नहीं कर पाया। लेकिन मैंने प्रॉमिस किया था कि अगर प्रोडक्ट यहाँ अवेलेबल है तो हम लोग जो है उपलब्ध कराएंगे और मैंने जब जानकारी ली, मुझे मिला, तो मैंने इमीडिएट उसको उपलब्ध कराया कि वो मटेरियल है।
कहेंगे आप इसके बारे में?
ऐसा मुझे तो नहीं लगा डॉक्यूमेंट्स में, अगर होगा तो मैं चर्चा करूंगा, क्योंकि इस लाइसेंस में सारे प्रोडक्ट अवेलेबल हैं और जो भी हमारे प्रोडक्ट बन रहे हैं वो सब अवेलेबल हैं, जिसका कि हमारे कृषि गुण नियंत्रक निरीक्षक ने जो सैंपल निकाले हैं तो सभी क्वालिटी प्रोडक्ट है। उसके रिजल्ट्स जैसा कि सर ने बताया 10-15 दिन में आ जाएंगे, तो हमको सभी को पता लग जाएगा कि हमारे प्रोडक्ट्स किस तरह से हम लोग। नहीं, एक्चुअल में हमारा सेल्फ मैन्युफैक्चरिंग भी है और दूसरा हम लोग R&D purpose से जैसे रहता है, कुछ नए प्रोडक्ट हम लोग डेवलप करते रहते हैं हमारे शेतकरी बंधुओं के लिए, तो उसके लिए हमने बाहर से लिया उसको यूज़ करने के लिए एज ए रॉ मटेरियल हमारे प्रोडक्ट के लिए।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जन्मदिनानिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीने खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीची महाआरती करत जरांगे पाटलांना निरोगी सुदृढ आरोग्य मिळू दे, 29 ऑगस्टच्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळू दे असं म्हणत साकडं घालण्यात आलं आहे. मराठा आरक्षणाचा निर्णय झाल्यास आई एकविरा देवीचा उत्सव जल्लोष साजरा करू अशी माहिती मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून मराठा आरक्षणाची लढाई मनोज जरांगे पाटील लढत आहे. अनेक वेळा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण देखील जरांगे पाटील यांनी केले. बऱ्याच वेळा उपोषणामुळे त्यांची तब्येत खालावल्याच्या घटना देखील समोर आल्या. म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना निरोगी सुदृढ आरोग्य मिळू दे, 29 ऑगस्टच्या आरक्षणाच्या लढाईला यश मिळू दे असं एकविरा देवीला साकडं घालत महाआरती करण्यात आली.
आज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही आई एकविरा देवींना विनंती करण्यास आलो की आमचे जे दादा आहे मनोजदादा जरांगे, त्यांना सुयश त्यांचं आरोग्य चांगलं राहो आणि त्यांनी जे व्रत घेतलं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचं, त्याच्यामध्ये ते यशस्वी व्हावे याच्यासाठी सकल मराठा समाज धुळे यांच्या वतीने आम्ही आई एकविरा देवीची आज या ठिकाणी आरती केलेली आहे. आणि 29 ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा आरक्षणासाठी आमचे मराठा बांधव मुंबईला एकत्र येणार आहोत. जे दादांचं या ठिकाणी मोठं आंदोलन होणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला शक्ती मिळो म्हणून आज आम्ही आईला या ठिकाणी साकडं घातलेलं आहे की आमचं जे आंदोलन आहे ते यशस्वी झाल्यानंतर या ठिकाणी आईसाठी आईचा उत्सव आम्ही जोरात साजरा करणार आहे. आणि आईला ती या ठिकाणी आम्ही सर्वांनी विनंती केलेली आहे की आम्हाला यश मिळू दे. आणि मनोज दादा जरांगे तसंच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज या ठिकाणी जयंती आहे, त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्मरण केलेलं आहे. तर आम्हाला यश मिळो अशी पुन्हा पुन्हा आमची खानदेश कुलदेवता आई एकविराला आम्ही विनंती केलेली आहे.
याप्रसंगी मराठा समाजाचे भानुदास बगदे, निंबा मराठे, विनोद जगताप, राजेंद्र काळे, मनोज ढवळे, वामन मोहिते, पप्पू माने, उल्हास यादव, वैभव पाटील, वसंत हरळ, बाळासाहेब ठोंबरे, नरेंद्र हेमाडे, सुरेश लकडे, सुरेश पवार, प्रभाकर वाघ, गोविंद वाघ, किशोर वाघ यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. भागण्यातील भाजप पदाधिकारी तथा एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष संदीप मोरे यांनी वाढदिवस साजरा न करता आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतून शहरातल्या अंध अपंग शाळेतील अंध मुलांना गणवेश वाटप करत आर्थिक मदत केली आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून तरुण पिढीला आदर्श असा उपक्रम त्यांनी राबवला आहे. संदीप मोरे दरवर्षी आपला येणारा वाढदिवस साजरा न करता विविध सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांसह समाजातील गरजू नागरिकांना मदत करण्याचा हा उपक्रम अविरतपणे त्यांचा आजही सुरू आहे. त्यामुळे त्यांचा हा लोकोपयोगी उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. वाढदिवस म्हटला म्हणजे बॅनर, केक, डीजे अन फटाक्यांची आतिषबाजी असा साजरा केला जातो. मात्र या सर्व गोष्टीला फाटा देत वाढदिवसानिमित्त कुठलाही वायफळ विनाकारण होणारा खर्च टाळून संदीप मोरे यांनी अंध विद्यार्थ्यांसाठी गणवेशासह केलेली आर्थिक मदत निश्चितच तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरली आहे. त्यांच्या या उपक्रमाचं तालुक्यासह जिल्ह्यात कौतुक होत आहे.
आज 1 अगस्त हमारे भारत देश के स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य तिलक, इनकी आज पुण्यतिथि और आज के दिन ये महीना जो है ये क्रांतिकारी दिन है, क्रांतिकारी महीना है। आज के दिन हमारे धुलिया शहर के बाजू में एक फागने एक छोटा सा गांव है, उसमें हमारे सन्मित्र संदीप भाऊ मोरे, ये भारतीय जनता पार्टी के ही नहीं लेकिन आदिवासी बंधुओं की जो संगठना है एकलव्य संघटना, ये संगठन के भाऊ अध्यक्ष है। आज उनका आज जन्मदिन है, इसलिए जन्मदिन के दिन आज हमारे स्कूल में आए और हमारे बच्चों में वो घुल मिल गए और इस इनके आज जन्मदिन के त्यौहार पर उन्होंने हमारे 8 लड़के और 4 लड़कियां इनको भवन की तरफ से, जन्मदिन की तरफ से उनको गणवेश मिला है। मैं भाई को हमारे स्कूल के चेयरमैन और सभी हमारे एम्प्लॉइज़ और सभी लड़कियों की तरफ से जन्मदिन की शुभकामनाएं देता हूं। ऐसे हमारे स्कूल पर भाऊ का आशीर्वाद हो, ये आज के दिन के लिए मैं दो शब्द बोलकर रुकता हूँ।
या प्रसंगी भाजपा पदाधिकारी तथा एकलव्य संघटने उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष संदीप मोरे, विनोद चव्हाण, महेंद्र माळी, ॲडव्होकेट प्रवीण मोरे, बंटी वाघ, रवींद्र बोरसे, मनोज मालचे, राकेश नाईक, संदीप पाटील, गणेश धुळेकर, राहुल आहिरे, आबा पवार, पप्पू ठाकरे, विकास बागुल यांच्यासह मित्रपरिवार व शाळेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धिक्कार असो, धिक्कार असो.
धुळे शहरातल्या पाच कंदील भागातील भाजी विक्रेत्यांचा मोर्चा मनपावर धडकला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून मोर्चेकऱ्यांनी मनपा प्रशासनाकडे विविध मागण्यांचं निवेदन दिलं आहे. यावर मनपा आयुक्तांनी संयुक्त बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन मोर्चेकऱ्यांना दिले आहे. धुळे शहरातल्या पाच कंदील भागात मोठ्या संख्येने भाजीपाला व्यावसायिक व फळ विक्रेते विकण्यासाठी बसत आहे. या विक्रेत्यांमुळे वाहतुकीला अडथळा ठरत असल्यानेच मनपा प्रशासन व पोलीस प्रशासनाने महिनाभरापूर्वी कारवाई करून आग्रा रोड मोकळा केला होता. मात्र प्रशासनाच्या कारवाईला विरोध नाही, परंतु कारवाईच्या नावाखाली भाजीपाला व्यावसायिकांचे साहित्य जप्त करून छळ सुरू असल्याचा आरोप महादेव परदेशी यांनी केला आहे.
आम्ही आपल्या सर्वांना माहिती आहे, धुळे शहरामध्ये जे किरकोळ धंदा करणारे लोडगाडीवाले, रस्त्याच्या कडेला पथारी मांडून आपला उद्योग उदरनिर्वाह करणारे दुकानदारांना या 3 आठवड्यापासून तर जवळजवळ 1 महिन्यापासून यांना एकदम यांचं घरदार संसार उद्ध्वस्त करायचं काम मनपा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. यांच्या काटे उचलून नेले, माल जप्त करून घेणे, फेकणे. आज तुम्हाला माहित नाही, भाजीपाला विभाग हा अत्यंत गोरगरिबांचा आहे. मालाचे पैसे दिले जात नाही, मुलांचं शिक्षण आहे, कुटुंबामध्ये आजारी पाजारी असतात, म्हातारे कोतारे असतात, त्यांना खर्च करण्याचं काम, आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचं काम हे लहान लहान उद्योगातून आमचे सर्व तरुण वर्ग, महिला हे सर्व इथं करत असतात. आणि त्याच्यामध्ये आता या प्रशासनांनी त्यांचं एक प्रकारे जीवन उद्ध्वस्त करण्याचं काम हे करायला लागलंय. किती आजपर्यंत आपण पाहतोय की गव्हर्नमेंट आता नक्षलवादी झालेत, मोठमोठे डाकू झालेत, यांना आव्हान करतं, या तुम्ही लोकांच्या प्रवाहामध्ये सामील व्हा, आम्ही तुमचे गुन्हे माफ करतो, तुमचं पुनर्वसन करतो. त्यांना घरं देतात, उद्योगधंदे देतात. आणि हे सर्व करत असताना यांना एवढा विचार येत नाही का आम्ही गोरगरिबांचा उद्ध्वस्त करतो म्हणजे यांनी गुंडगिरी करायची, चोऱ्या करायचे, दरोडे करायचे का? तेव्हा प्रशासन यांना मदत करेल. म्हणून आम्ही ते प्रशासनाच्या नजरेला आणलं, आयुक्तांच्या नजरेला आणलं का हे गोरगरिबांवरचं हे काम बंद करा. नगरपालिका, महानगरपालिकेचं काम हे शहराचा भाग जसजसा वाढला आहे तस तसं सुख सुविधा, नागरिक सुविधा तुम्ही उपलब्ध करून द्यायला पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी मार्केट तयार केले पाहिजेत. सांगा बरं, 50 वर्षामध्ये कुठे यांनी नवीन मार्केट तयार केलं? कुठं जातील मग किरकोळ दुकानदार, कुठं जातील लहान व्यावसायिक? म्हणून नाही इलाज असतं त्यांना तिथं बसावं लागतं. आमचं म्हणणं आहे, जोपर्यंत समाधानकारक काही तोडगा निघत नाही तोपर्यंत सर्व लोडगाडीधारक, पथारीधारक यांना सफेद पट्टे मारून द्या, किमान दोन दोन पाट्या ठेवून त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी आपण परवानगी द्या, मदत करा, या मागणीसाठी आम्ही आलेलो आहेत. आयुक्त मॅडमांनी सांगितलं की आपण लोकप्रतिनिधींना बोलवतो, कलेक्टर, DSP, बांधकाम विभागाचे आमदार या सर्वांना बोलवून आपण संयुक्तिक बैठक घेऊ आणि त्याच्यातून आपण मार्ग काढू, अशा पद्धतीने ते बोलले. आम्ही त्यांना मागणी केली की जोपर्यंत त्याच्यात योग्य मार्ग निघत नाही तोपर्यंत सर्वांना आपल्या आपल्या जागेवर मागं सरकून बसायला परवानगी द्या.
साहित्य जप्त होत असतील तर उदरनिर्वाह करायचा तरी कसा, असा संतप्त सवाल उपस्थित करत पूर्वीच्या जागेवर रस्त्याच्या कडेला भाजीपाला व्यवसाय थाटण्याची मागणी परदेशी यांनी मोर्चाच्या माध्यमातून केली आहे. यावर मनपा प्रशासनाच्या वतीने संयुक्त बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त फाशीपूल चौकात त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विविध मान्यवरांकडून अभिवादन करण्यात आले. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अमर रहे, अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी बंडू गांगुर्डे, वाल्मिक जाधव, सागर कांबळे, भानुदास वैराळ, संदीप पवार, बबलू थोरात, कृष्णा मस्के, आकाश बागुल, आकाश निशे, प्रशांत थोरात, देवा कडरे, सागर खैरनार, नितीन जगताप, संतोष मरसाळे, संजय मस्के, देविदास वाघ यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांना जय लहुजी. व ज्या महान पुरुषाची आज जयंती, ज्या व्यक्तीचं फक्त 1.5 दिवस शिक्षण व एका छोट्या गावातून मुंबईकडे पायी पायी प्रवास केला आणि मुंबईला येऊन जे मुंबईची रचना केली, असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांनी सांगितलं की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तळली नसून ही कष्टकरी श्रमकरी यांच्या हातावर तळलेली असून आहे व दलित बांधवांचे व कष्टकऱ्यांचे जे प्रसंग असतील, प्रश्न असतील, मुंबई शासनाच्या दरबारात पोहोचवणारे व संयुक्त महाराष्ट्रात मोठे चळवळीत त्यांचं योगदान असलेले असे आमचे अण्णाभाऊ सांगण्याचं व्यक्त सांगितलं की अण्णाभाऊ हे गरीब घरातले होते. अण्णाभाऊंनी रशियाचा प्रवास लिहिला आणि अण्णाभाऊंचं एक फकीरा अशी कादंबरी, त्याच्यावर कमीत कमी 1.5-2 कोटी लोक त्या कादंबरीवर अभ्यास करत आहे, PhD करत आहे. अशा कादंबरी अण्णाभाऊच्या झुंजार लेखीतून लिहिली आणि ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अण्णाभाऊ साठेंनी अर्पण केली. अशा महान पुरुषाची जयंती साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती धुळे शहरात लेणी चौकात या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने साजरी करण्यात आली. याचे मार्गदर्शक बंडूनाना गांगुडे, वाल्मिक पलान जाधव यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी जयंती साजरी झाली. सर्वांना मातंग समाज व सर्व समाज बांधवांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. जय लहुजी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या लळिंगच्या लांडोर बंगला येथे दरवर्षी 31 जुलैला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणीमध्ये भीमस्मृती यात्रा भरते. या यात्रेनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या लाखो भीमसैनिकांना सामाजिक कार्यकर्त्या शोभा आखाडे यांच्याकडून एनर्जी ड्रिंकचे वाटप करण्यात आले. भीमसैनिकांनी देखील आखाडे यांच्या उपक्रमाचे कौतुक करत समाधान व्यक्त केलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना जो मानसन्मान दिला आहे त्याचं आपण काही देणं लागतो, त्याच भावनेतून या भीमसैनिकांना एनर्जी ड्रिंकचे वाटप केले, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्त्या शोभा आखाडे यांनी दिली आहे. 31 जुलै 1937 रोजी कोर्टाच्या कामानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळ्यात दाखल झाले होते. त्यांचा मुक्काम लळिंगच्या लांडोर बंगला येथे झाला होता. तेव्हापासून तर आजपर्यंत दरवर्षी 31 जुलैला महामानवाच्या आठवणीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भीमस्मृती यात्रा भरते. या यात्रेत धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध शहरातून तसेच मध्य प्रदेश व गुजरात राज्यातून देखील लाखो भीमसैनिक या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यासाठी येत असतात. दरवर्षी आखाडे यांच्याकडून अन्नदान, समोसे वाटप यांसह विविध उपक्रम राबवले जातात. मात्र यंदा महामानवाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या भीमसैनिकांना सामाजिक कार्यकर्त्या शोभा आखाडे यांच्याकडून एनर्जी ड्रिंकचे वाटप करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम. मी भीम कन्या शोभा आखाडे. दरवर्षी समोसे, खिचडी, मसाले भात असं काहीतरी वाटण्याचा कार्यक्रम करते. ह्या वर्षी मी एनर्जी ड्रिंक वाटण्याचा कार्यक्रम केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समाजात स्त्रीला उंच मान करून वागण्याचा जो संदेश दिलेला आहे, त्याचं काहीतरी देणं लागतं, स्त्रीने काहीतरी करायला पाहिजे, या उद्देशाने मी हा कार्यक्रम घेते. या कार्यक्रमाला मला सहभाग गौतम भाऊंनी केला, शिंदे सरांनी केला, दादांनी केला आणि कार्यक्रम खूप छान आहे. असं ते देताना त्याला महत्व नाही किमतीला, पण जे समोर लहान मुलं, वयस्कर लोक, त्यांच्या तोंडावर जे स्माईल येते ते खूप मोठं सुख देऊन जाते. आणि जे बाबासाहेबांनी आपल्याला देण्यात लिस्टमध्ये घेतलेलं आहे ते खूप समाधानकारक वाटतं. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.